श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वटपौर्णिमा, यंदा वटपौर्णिमा कधी आहे, नेमकी तारीख काय, शुभ मुहूर्त काय आणि महत्व काय, याविषयीचाच आजचा हा व्हिडिओ. तर चला जाणून घेऊया यंदा वटपौर्णिमा किती तारखेला आहे. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. कारण आपण नेहमीच हिंदू धर्मातील सर्व सणवारांची माहिती तसेच तिथी महत्व, पूजा विधी या सर्वांची माहिती तसेच आपले श्रद्धास्थान असणारे देवदेवतांचे नवनवीन व्हिडिओ, तीर्थक्षेत्रांचं लाईव्ह दर्शन आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या भक्तांना दाखवत असतो. तर चला पाहूया पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसंच अखंड सौभाग्यासाठी महिला वर्ग दरवर्षी वटसावित्रीचा सण साजरा करतात. हिंदू धर्मामध्ये वटसावित्री व्रताला विशेष महत्व आहे. यापूर्वी वटसावित्री पौर्णिमा अगदी पारंपरिक पद्धतीने साजरी केली जात आहे, परंतु दिवसेंदिवस वटपौर्णिमा हा सण काळानुसार बदलत चालला आहे. यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात येणार आहे आणि हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वट सावित्री व्रत पाळलं जातं. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी देवाला प्रार्थना करत असतात. तर चला या वर्षी जाणून घेऊया वटपौर्णिमेची तारीख काय आहे, शुभ मुहूर्त कधी आहे आणि या व्रताचं नेमकं महत्व काय आहे. वट सावित्री वटपौर्णिमा या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्य आणि जीवनात अपार सुख संपत्ती प्राप्त होते असा समज आहे. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचं व्रत ठेवून विधीनुसार पूजा जर केली तर शुभ फळ मिळतं असा समज आहे. ज्याप्रमाणे वटवृक्षाचं आयुष्य जास्त असतं त्याचप्रमाणे आपल्या पतीचंही आयुष्य मोठं व्हावं, मोठं असावं अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. तर यावर्षी वटसावित्री व्रत कोणत्या तारखेला आहे? ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी 21 जून रोजी सकाळी 7:31 वाजल्यापासून सुरू होत आहे. तर vatpurnima समाप्ती जी आहे ती 22 जून संध्याकाळी 5:37 वाजेपर्यंत आहे. vatpurnima व्रताची जी तारीख आहे ती 21 जून 2024 वार शुक्रवार या दिवशी आहे. आता आपण जाणून घेऊया vatpurnima व्रत जर केलं तर vatpurnima व्रत आणि त्याच्या पूजेची शुभ वेळ. पूजेचा शुभ काळ जो आहे तो 21 जून रोजी सकाळी 5:24 पासून ते 10:30 मिनिटापर्यंत असेल. आता vatpurnima वट सावित्री व्रत का साजरे केलं जातं? तर हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिचे पती सत्यवान यांचा प्राण परत आणला होता. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी vatpurnima व्रत, वटपौर्णिमा सावित्री व्रत करतात. आता वट सावित्री व्रताचं महत्व काय? तर वट सावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसंच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचं रूप मानलं जातं आणि त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असं मानलं जातं. तर नक्कीच आज आपण पाहिलं वटपौर्णिमेचे महत्व, पूजा विधी आणि कधी आहे vatpurnima याविषयीची माहिती. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Desk Marathi भक्तिमय चॅनल आजच सबस्क्राईब करा.